घेता भरत भजन गंध घ्राण विसरे गंधावबोध, राणी कोंदला परमानंद प्रेम करंद भरताचा.
प्रेम मकरंद भरताचा घ्राण सुद्धा घ्यायला गंधाक्षत. त्या ठिकाणी जे जे इंद्रिय आहेत भरताचे ते सगळं कार्य विसरले. कारण का राम नामस्मरणाशिवाय कुठलंही इंद्रिय दुसरं सेवन करत नव्हता. ही अवस्था भरताची झालेली आहे.
अवचट भरत संगी वायू लागता अंगी, अंगत्व विसरलो निजांगी, स्पर्शता अंगी प्रेम वायू.
वायू सुद्धा त्याची गती विसरला. भरताच्या अंगाचा नुसता स्पर्श झाल्याबरोबर वायू सुद्धा चलन क्रिया विसरलेला आहे. राममय अवस्था त्या ठिकाणी त्याची सुद्धा झालेली आहे. एवढी अवस्था त्या भरताची आहे रामा, असं त्या ठिकाणी मारुतराय बोलतात.
भरत प्रेम मनी भरले संकल्प विकल्पा मुकले, चंचलत्व हरपले निश्चळ झाले प्रेम भावे.
निश्चळ झाले प्रेम भावे. रामा माझं सुद्धा तसंच अवस्था झालेली आहे, भरतासारखी झालेली आहे रामा. काहीच विसरून सगळा विसरून गेलो. भरताची अवस्था बघून माझ्या आपल्या माझ्या कार्याची सुद्धा मला आठव राहिलेला नाही रे रामा. अशा प्रकारे हनुमंतराय त्या ठिकाणी प्रभूच्या समोर बोलू लागले.
नाटवे देह भान नाटवे कार्याचे आठवण, नाटवे भरता भरतपण मज कपिसी कपिपण आटवे.
काय करू प्रभू, भरताला बघितल्याबरोबर माझ्या कार्याची आठवण सुद्धा विसरून गेलो. मी कशासाठी आलो, काय करायचंय, किती वेळ लागल, लक्ष्मण धारा तीर्थी पडलेला आहे, हे सारं विसरून गेलो. भरत भरत पण विसरला आणि मारोतराय मारोत पण विसरून गेले. अशी अवस्था आमची झाली, असे मारोतराय त्या ठिकाणी बोलतात.
भरते आकर्षिणी वृत्ती मावळली उभय स्फूर्ती, कैचा राम कैचा मारुती उर्मिला पती स्मरे कोण.
उर्मिलास्पती विस्मरे कोण. काय अवस्था झाली की कोण लक्ष्मण, काय संबंध आहे या कार्याला, कोणत्या आलोय, काय करायचंय हे विसरून गेलो प्रभू. कारण भरताची आणि हनुमंताची.
अवस्था एक झालेली आहे, राममय अवस्था झाली.
ऐसा गोविला सर्व शक्ती, मरकट नेने कार्य स्थिती. उशीर लागला रघुपती, क्षमा निश्चिंती मज करी.
हे प्रभू क्षमा करा, मरकटे वेळ लागला, कार्याचा आठव राहिलेला नाहीये, क्षमा करा प्रभू, अशी विनंती मारोतराय प्रभू रामचंद्राला करतात.
म्हणून घातले लोटांगण, सुदड माता धरिले चरण.
वा.
मद क्षमा करे रघुनंदन, अविवेकीहीन मरकट.
रघुनंदन अविवेकी हीन मरकटे, देवा क्षमा करा बर का, वेळ लागलेला आहे, वेळ झालाय, कारण त्या ठिकाणी माझ्याकडून खूप अशा प्रकारचा वेळ झालाय प्रभू, मला वाढणार आहे, मला काही त्या ठिकाणी भान राहिले नाहीये, क्षमा करा. अशा प्रकारची माफी हनुमंतराय प्रभू रामचंद्राला मागतात.
ऐकता कपीचे वचन, तटस्थ झाला रघुनंदन. रामी नाटवे रामपण, भरत संपूर्ण कोंदला.
काय अवस्था झाली, त्या ठिकाणचं वातावरणच बदलून गेलं. मारोतराय असे बोलता न बोलतात राम सुद्धा त्या ठिकाणी भरतमय झाले. रामाला वाटलं भरतच इथं आला की काय, राम सुद्धा देहावर राहिले नाहीत, नुसते हनुमंताच्या सांगण्यानं राम सुद्धा त्या ठिकाणी राम भरतमय अवस्थेच्या वातावरणात भरतमय झाले. मारुतीरायाची जी अवस्था झाली, समाधी अवस्था प्रभू रामचंद्राला लागली.
प्रेमी बोलला रघुनाथ, पुढे देखे भरत.
भरत
उठून धावत, प्रेम भूत भरताचे.
रामाला वाटलं भरतच आले, ए भरता, मारुतरायाला भरत समजू लागले राम, आणि भरत समजून कडकडून मिठी मारू लागले. ए भरता, किती दिवस झाले रे भरता, तुझी आणि माझी आज भेट झाली आहे, असं त्या ठिकाणी रामाला हनुमंताला भरत समजून मिठी मारली.
मज लागी कष्टलासी, व्रत तपे सायासी. उपक्रमी आचरलासी, उपवासी मज लागी.
माझ्यासाठी भरता किती कष्टलास रे. जे रामाने व्रत धारण चौदा वर्ष केले ते नंदीग्रामाच्या ठिकाणी भरतानं सुद्धा केले, वल्कलांबर परिधारण केले आणि फळहार सेवन केलेला आहे. माझ्यासाठी भरता तू किती कष्टलास, अशा प्रकारे हनुमंताला भरत समजून राम बोलतात.
ओटी दोघे करू भोजन, सुंदर षडसे राजन. सांडी हे वल्कला भरण, करी परिधान दिव्य वस्त्रे.
दिव्य वस्त्रे हे भरता सोड, हे वल्कलांबर धारण केलेले ना त्याचा त्याग कर. किती दिवस उपवासी आहेस तू, खूप कष्टलास माझ्यासाठी रे भरता. लवकरात लवकर हे परिधान केलेले वल्कले काढून टाक आणि ह्या ठिकाणी या व्रताचा त्याग कर, असे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलत्या.
करी अभ्यंग मज्जन सोडी जटाचे बंधन, रत्न खचित मुकुटा भरण सुंदर भूषण अंगीकारी.
सुंदर भूषण अंगीकारी भरता, हे जे तू वल्कलांबर हे जे धारण केलेलं आहे ते सर्व या ठिकाणी त्याचा त्याग कर. राज कळा परिधान कर, मुकुट घाल, वल्कलांबर धारण कर, पितांबर धारण कर. म्हणजे म्हणजे आजपर्यंत तू या ठिकाणी आंघोळ स्नान वगैरे केलेलं नाहीये, जटा बांधलेले आहे ते सगळं मोकळं कर रे भरता, अशी विनंती प्रभू रामचंद्र करता.
भरत भावे कपिसी राम अलिंगी हृदयसी, देखत अंगद सुग्रीवासी देने उत्कर्ष संटी.
सगळ्यांनी बघितलं, सुग्रीव राजा, अंगद सगळे बघू लागले. भरत समजून हनुमंताला मारोतराय कवटाळू लागले. भरतच आला म्हणून त्या ठिकाणी मारोतरायला कवळल्यानंतर सगळ्यांनी बघितलं आणि बघितल्यानंतर काय बोलतात ऐका.
दुःख ते सकळ वानरगण अवघे झाले मूर्छापन्न,
वा,
भरत प्रेमी अति गहन रघुनंदन भुलविला.
रघुनंदन भुलविला. प्रभू रामचंद्र भुलून गेले हो. आणि रामाची आणि मारोतरायची जी अवस्था झाली, वानर म्हणले राम भुलला, राम भुलला, राम भुलला. सगळे वानर त्या ठिकाणी बोलू लागले. म्हणले आता काही खरं नाही, या अवस्थेतून प्रभू कधी बाहेर येतील असा विचार वानर करू लागले.
सकळ टकमक झाली, शब्दाची कुलपे पडली, भरत प्रेमे उलटली, समाधी लागले सर्व.
सर्वासी सगळ्यांना समाधी लागली, सगळे समाधीमध्ये तल्लीन झालेले. असं वाटलं रामाला की भरतच इथं आला, पण भरत आला नव्हता. मारोतराय भरताचं वर्णन करू लागले, त्या परिसराचं भरताचं वर्णन करता करता भरतच वाटला म्हणून अवस्था समाधीला गेली, सगळे भुलून गेले.
बिभीषण शरणागत श्रीराम भजनी सावचित्त, सत्वावस्था गिळणी देत काय बोलत रामासी.
वा, एवढ्या सैन्यामध्ये फक्त बिभीषण सावध सत्व अवस्थेवर बरं का, बाकीच्यांना सगळ्यांना समाधी लागली आहे. बिभीषण सत्व अवस्थेमध्ये तो काय म्हटला, हे राम असणारे भरत समजून भुललेले आहेत. आता काय करायचंय? तो मार्ग विभीषण त्या ठिकाणी काय सांगतो ऐका.
श्रीरामा पाहे सावधान विसरोनिया रामा
रामायण.
आलिंगिले कपिनंदन कार्याठवण तुझ नाही.
हे रामा, विभीषण बोलू लागला, रामायण तू विसरलास रे रामा. अरे तू कुणाला आलिंगन देतोस? तो मारुती मारुती, तो काय भरत आला नाही नंदीग्राम, तू विसरलास. असंच राहून जाईन म्हणले, दिवस निघला तर वाटलं होईल सगळं. विभीषणानं सांगितलं, देवा ताळ्यावर या ताळ्यावर, असं विभीषण त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला बोलतात.
भरत प्रेमे भुललासे भरत म्हणून कपिसी आलिंगोनी राहिलासी निज कार्यासी विसरून.
अरे निज कार्याशी विसरून भरत हनुमंताला भरत समजून या ठिकाणी त्याला आलिंगन दिलंस. तुला वाटलं भरतच या ठिकाणी आलेला आहे, पण कार्याला विसरलास. अरे इथं वेळ कमी आहे, आता इथं वेळ फार थोडा राहिलेला, लवकरात लवकर आपल्याला लक्ष्मणाला उठवायचंय. अशा प्रकारे त्या ठिकाणी कोण विभीषण प्रभू रामचंद्राला बोलू लागले.
विभीषणाचे वचन ऐकून हनुमान जान स्वय झाला सावधान रघुनंदन विनवितो.
हो, एवढ्यामध्ये प्रभू रामचंद्राची विनंती करत असताना मारोतराय सावध झाले, सावध. आणि सावध झाल्यानंतर कार्याची आठव मारोतरायला आली आणि मारोतराय काय बोलतात ऐका.
स्वामी ऐके रघुनंदन भरत नवे हनुमान जान आलो पर्वत घेऊन औषधी गहन जेथे असती.
हे प्रभू स्वामी, भरत नाही, मी हनुमंत आहे, हनुमंत पर्वत घेऊन आलेलो आहे. तुमची जी अवस्था भरत समजून झाली ना, तो भरत नाही, मी मारुती मारुती असे मारोतराय प्रभू रामचंद्राला बोलू लागले.
वेडे जाती प्रेमाची वेळ नेणे कार्याची गोष्टी सांगितली भरताची तेने श्रीरामची भुलला.
वेडी जाती प्रेमाची, वेडी जाते हो. प्रेम फार विचित्र असते. प्रेमामध्ये प्रभू रामचंद्र भुलून गेले. रामाला वाटलं भरतच आला, पण रामा भरत नसतो, मी मारोतराय. वेळ व्हायला लागलेला आहे, आपण असाच वेळ करत बसलो तर लक्ष्मण कधी उठणार? अशा प्रकारे मारोतराय म्हणू लागले, मी मारोतराय भरत नाही.
शक्ती भेदे सौमित्र जान पडेलासी विसंज्ञ यासी करावे सावधान रावण कंदन करावया.
रामा, शक्तीच्या भेदामुळे लक्ष्मण पडलेला या रणांगणामध्ये. लवकरात लवकर ज्या कार्यासाठी मी घेतो तो पर्वत घेऊन या ठिकाणी आलेलो, त्या लक्ष्मणाला उठवायचंय, रावणाला मारायचंय, सीतेला.
सोड, सीतेची सोडवणूक करायची, देवाची बांधवडी सोडायची, रामराज्याची गुढी उभारायची आहे आणि आपल्याला अयोध्येला जायचे, हे कार्य करायचंय. रामा तुम्ही विसरला की काय? अशा प्रकारे मारोतराय प्रभू रामचंद्राला बोलतात.
मरकट पाले खाईला नेने कार्य कार्यात बहुत लाविले शेवशी रक्षा रघुवीर मज करू.
मी मरकट आहे देवा, क्षमा करा, कार्याला उशीर झालेला, वेळ झालेला, मी वेळ खूप घेतलेला आहे, मला क्षमा करा, माफी मागू लागले मारोतराय.
ऐसे बोलोने हनुमंता चरण लागला त्वरिता, सावध होऊन रघुनाथ काय बोलत कपिसी.
अशा प्रकारे मारोतराय बोलल्या बरोबर प्रभू रामचंद्र सावध झाले आणि सावध झाल्यानंतर प्रभू रामचंद्र मारोतराय आले आणि वानरला काय बोलतात ऐका पुढच्या ओळी.
ऐकता भरत गोष्टी प्रेम उतले पोटी, काही न देखो दृष्टी तुझची मिठी घात.
मारोतराय, मला वाटलं भरतच आला का काय की, कारण भरताचं तू सांगितलं म्हणून माझी अवस्था भरतमय झाली आणि म्हणून मी ती या ठिकाणी तुला मिठी घातली रे मारोतराय, असे प्रभू रामचंद्र सावध झाल्यानंतर बोलतात.
हा भरत प्रेम भुलला मी म्हणे भरत आला, म्हणून कप्या लिंगिला भला ते पविला हनुमंते.
भलाचे भविला हनुमंते, हनुमंता बरं केलं तो सावध केलं, कारण तू भरताच्या प्रेमाला भुलला आणि मला वाटलं भरतच आला म्हणून मी बी भुलून गेलो रे, अशी अवस्था झाली, असे प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी बोलू लागले.
ब्रह्मादिकान करवती ऐसे करणे निश्चिंते, तुवा साधिली मारुती निमिष गती न लागता.
मारुतराय, ब्रह्मादिकान साध्यती, ह्या गोष्टी ब्रह्मदेवाला सुद्धा झाल्या नसत्या, पण एका क्षणामध्ये मारुतराय तो ह्या एवढा मोठा द्रोणागिरी पर्वत एका रात्रीमध्ये जाऊन आणलास, खूप मोठं कार्य केले, असं प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी बोलू लागले.
तुझ्या उपकारा तत्वता मिळून झालं कपिनाथा, वाचा खुंटली सर्वता काही तत्वता न
बोलवे हे मारुतराय, काय बोलायला आपला शब्द शिल्लक नाही, वाचा खुंटली आहे माझी बरं का. काय तुझ्या एका एका उपकारामधून मला उत्तीर्ण होता येत नाही, काही जरी दिलं तरी तुझ्या या उपकारातून उत्तीर्ण होणं शक्य नाहीये, असे प्रभू रामचंद्र मारुतराय सोबत बोलू लागले.
तुझ्या कर्माची कथा काय सांगू हनुमंता, सीता शुद्धीची कथा ऐकता चित्त
पाप. काय सांगा मारुतराय, तुझ्या कर्माची कथा, तुझ्या जन्माची कथा असेल, सीतेच्या शोधाची कथा असेल, एक एक जर चरित्र रामायणामधून मारुतरायाचं चरित्र जर काढलं तर रामायणामध्ये काही शिल्लक राहणार नाही. एवढं तुझ्या चरित्र महान एक एकावर मारुतरायाच्या कथा येतात. प्रभू रामचंद्र म्हणतात की तुझ्या या कथा बघून, तुझे हे पराक्रम बघून मला वाटतं तुला काय दिलं ना मी उत्तीर्ण होईल, पण काहीच होऊ शकत नाही उत्तीर्ण. एक एकावून तुझे असे माझ्यावर खूप मोठे उपकार रे मारुतराय, असे प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी बोलू लागले.
इंद्रजित वधा लागी सांग तुवा ओढविले सर्वांग.
सर्व
ते गोष्टी ऐकता सवेग होती उद्वेग चित्ता.
चित्तासी काय केलं मारुतरायनं? इंद्रजित वदा लागी जाण तो ओढविले स्वांग. स्वतःचा शरीराचा, स्वतःच्या देहाचा विचार केला नाही. काय केलं? इंद्रजित ढगाच्या आड जाऊन युद्ध करू लागला. मारोतराय एवढे मोठं रूप धारण केलं, स्वतःच्या हातावर लक्ष्मणाला ढगापर्यंत नेलं आणि त्या इंद्रजिताला मारलं. काय तू पराक्रम केले रे? एक एकावून तुझे पराक्रम, त्याच्यातून मी उत्तीर्ण होऊ शकत नाही मारोतराय, असे प्रभू त्या ठिकाणी बोलतात.
एक एका उपकारा उत्तीर्ण जीवे न होई जे कपी नंदन. सर्वस्वेसी आपण ऋणी संपूर्ण मी तुझा.
खरोखरच मारोतरायला म्हणू लागले देव, देवा हे मारोतराय, मी तुझा सर्व ऋणी आहे. देवाला सुद्धा भक्ताला देता आलं नाही हो. प्रभू रामचंद्राला तुम्ही शेवट उत्तरकांडामध्ये, तुम्हाला हे युद्धकांडातच शेवटला ऐकायला भेटेल बरं का महाराज. मारोतरायला काय देवा हे रामाला सुद्धा कळत नाही. शेवटी मारोतरायलाच माग मागणं मागायला प्रभू लावते. आणि त्यांनी सांगितलं की तुझी जिथं कथा असेल, तुझं नाम असेल, तिथंच मला जागा दे. हे शेवटी भक्ताला मागावं लागलं, पण देवाला देता आलं नाही. काय द्यावे अशी व्हावे उतराई, ठेवीता हा पायी जीव थोडा.
ठेविता हा पाय जीव थोडा.
तसं काय देवा हा सुद्धा प्रश्न देवाला पडला भक्ताच्या पुढं. म्हणून प्रभू विचार करू लागले, माझ्याच्याने तुझ्या उपकारातून उत्तीर्ण होणं शक्य नाही.
काही न बोलवे सर्वथा म्हणून चरणी ठेविला माता. ये देवालमी तत्वता चरण रघुनाथाचे वंदिले.
देवाने चरणावर मस्तक ठेवलं, त्याचबरोबर मारोतरायनं आधार देवाला धरलं आणि प्रभू रामचंद्राच्या पायावर मस्तक मारोतरायनं ठेवलं. मारोतराय म्हणते, देवा हे बरं नव्हे, असं करणं योग्य नाही. प्रभू रामचंद्र म्हणजे तुझ्या उपकारातून मी बाबा कधीच ऋणी होऊ शकत नाही रे मारोतराय, असे प्रभू त्या ठिकाणी बोलतात.
राम मारुती व्रतांत देखता झाला विस्मित.
हो,
सुषेण वैद्यराज तेथ त्यासी बोलत सुग्रीव.
हे रामाचा आणि मारोतरायाचा प्रसंग चालू आहे. एवढ्यामध्ये राजा सुग्रीव आला आणि म्हटलो त्या ठिकाणी वैद्य सुषेण राजला बोलू लागला, सुषेणा, अरे राम आणि मारोतराय या ठिकाणी भक्तामध्ये भुलले, त्यांची वृत्तीमध्ये ते नाहीयेत. अशा प्रकारे सुग्रीव सुषेणाला काय सांगतोय ऐका पुढे.
हे दोघेही प्रेम बोधले, निज कार्यार्थे विसरले, आपण जाऊन वहिले औषधी भार शोधावी.
अरे सुषेणा, हे दोघही प्रेमामध्ये भुललेले, भरत समजून राम वेडा झालेला आहे. रामाला आणि भर हनुमंताला या ठिकाणी अवस्थेवर नाही येते. आता तू काय कर, लवकरात लवकर आपण चला त्या पर्वतावर वलीचा शोध घ्यायला पाहिजे आणि लक्ष्मणाला उठवलं पाहिजे. अशा प्रकारे आदेश राजा सुग्रीवानं सुषेणाला दिला.
विशल्य होय लक्ष्मणा, ते कार्य साधी सुषेणा, म्हणून लागला चरणा, कार्य साधना साधावे.
साधावे सुषेणा, विशल्य होय लक्ष्मणा, ऐसी साधावे साधना. लवकरात लक्ष्मण सावध झाला पाहिजे, लक्ष्मण उठला पाहिजे. असं कार्य लवकरात लवकर साधे साधन कर, लवकरात लवकर त्या पर्वतावर चढ, अशा प्रकारची विनंती राजा सुग्रीव करते.
ऐकोनी सुग्रीव उत्तर, सुषेण निघाला सत्वर, सकळ वानरांचा भार पर्वत शिखर ओळंगले.
राजा सुग्रीवाची आज्ञा झाल्याबरोबर सुषेण वैद्यराज निघाले. सर्व वानर सेना बरोबर निघालेली आहे. डोंगरावरती सगळे वानर सेना गेले. गेल्यानंतर काय करतात ऐका पुढे.
सवे वानरांचा भार सुषेण वैद्यराज सत्वर, वळंगले पर्वत शिखर औषधी भार शोधावया.
औषधी भार शोधावया. सवे वानरांचा भार, सगळे वानर बरोबर घेतलेले. त्या द्रोणागिरी नावाच्या डोंगरावरती गेले. औषधीचा शोध सुषेण घेऊ लागलेला आहे. सगळ्या वानरासोबत सुषेण वैद्यराज औषधीच्या शोधाला लागलेले आहेत.
अति दीर्घ पर्वत शिखरे रमणीय गिरी कंदरे, जळे पूर्ण सरोवरे कमळे मनोहर शोभती.
नाथ बाबा सांगतात, सुंदर अशा प्रकारचे वरीत सरोवर आहे. सरोवर, त्याच्यामध्ये पक्षी किलकिलू लागलेले आहेत, कमळांची झाडं आहेत त्या सरोवरामध्ये. जिकडं बघावं तिकडं रमणीय अशा त्या डोंगरावरचं वातावरण त्या वानरानं पाहिलं आणि बघितल्यानंतर औषधीचा शोध घेऊ लागले.
अगराची झाडे बहुत, चंदन डोंगर भाकत, पुन्हा ताप्य परिजात पर्वती बहुत पुष्प जाती.
नाथ बाबा सांगतात त्या पर्वतावर बहुत पुष्पांच्या जाती होती, हे की नाही? मोगरा असेल, चाफा असेल, अनेक प्रकारचे त्या ठिकाणी वनस्पती आहे. बहक म्हणजे त्याचा सुगंध येऊ लागला आणि सर्व त्या ठिकाणी औषधीच्या शोधामध्ये वानर फिरू लागले.
सरोवरे कर्णिकारे सीमिती निरंतर चकारे, पक्षी कुळ विचित्र चौपरे किती.
पक्षी कुळ विचित्रे, अनेक प्रकारचे पक्षी कुळ त्या ठिकाणी होती. त्या सरोवराच्या ठिकाणी नाना प्रकारचे पक्षी होते. ही अवस्था वानर त्या पर्वताचा शोध घेत असताना पाहत आहे.
अतिरम्य पर्वत वानरे सैरा हिंडत, सुषेण वैद्य राज ते औषधी शोधित तिरी.
सगळे वानर सैन्य त्या ठिकाणी फिरत असताना सगळे वानर सोबतच सुषेण वैद्यराज औषधीचा शोध घेऊ लागले. फिरत असताना आता तो डोंगर शोधू लागले.
मरोनी रघुनंदन पर्वत पाहता सावधान, झाल्या औषधीचे दर्शन वैद्य सुषेण.
विचे दर्शन हरिकला. काय झालं? औषधीचं दर्शन झालं. सुषेणराज फिरत फिरत असताना औषधी सापडल्या. सापडल्यानंतर आनंद झाला, हरिकला असं या ठिकाणी म्हणतात.
राम नामे सत्वर उपटोन औषधी संभार, करिता नामाचा गजर वानर भार चालिला.
औषधी उपटताना देवाच्या नामाचा घोष केला. प्रभू रामचंद्र भगवान की जय. नारळ फोडू नका, हे जे घोष आहे बरं का, कुंडली म्हटल्यावरच पुन्हा नारळ फोडा. हे ते औषधी उपटताना जे घोष वानराने केलाय म्हणून मी करायलो बरं का. राम नामाचा जे घोष केला, औषधी उपटल्या आणि औषधी घेऊन पर्वतावरून निघाले.
उतरोनी प्रथमी तळी औषधी चूर्ण केल्या शिळी, रस घेऊन तत्काळी शक्ती बिळी ओतला.
औषधी घेऊन पर्वताच्या खाली आले. शिळेवरती ते औषध, ते वनस्पती रगडल्या आणि रगडून लक्ष्मणाच्या बिळामध्ये ती औषधी ओतल्या. ओतल्या पण काय झालं, इथं वर्म चुकलं. काही वर्म चुकल्यामुळे एक दहा पाच ओव्या वाढल्या, दहा पाच मिनिटं वाढल्या गेले. चूक थोडी, आता ही चूक कशामुळे झाली ऐका पुढच्या ओळी.
रस घालिता तस्वर सावध नाही सौमित्र, सुषेण झाला चिंता
हो, चिंता दूर
काही विचार सुरेना.
सुचेना. काय झालं, त्या बिळामध्ये औषध ओतले पण लक्ष्मण काही सावध झाला नाही. सुषेण वैद्यराज चिंतेत पडले, म्हणजे काय चुकलं? औषधी तर त्याच आहेत, बिळात ओतल्या, पण लक्ष्मण उठत नाही, काय कारण आहे? अशा प्रकारचा विचार सुषेण वैद्य करू लागले.
ब्रह्मादिकानुलंगे पूर्ण एवढा प्रयत्न केला दारुण, शिकी सावध लक्ष्मण अद्यापि जाण होईना.
काय झालं? ब्रह्मादिकान करवती अशा प्रकारचं कार्य केलं. एवढा मोठा रातोरात एवढ्या लांब जाऊन मारोतरायनं पर्वत आणला, औषधी आणल्या, सगळं कार्य झालं, पण तरी पण लक्ष्मण उठत नाही, काय झालं असावं? अशा प्रकारे सुषेण वैद्यराज त्या ठिकाणी चिंतेमध्ये पडले.
सुग्रीव देखता स्वामी रघुनाथ ऐकता, वल्गलो मी इस्तस्ता सौमित्रा ते उचलीन.
रामाच्या समोर, राजा सुग्रीवाच्या समोर मी म्हटलं, सांगितलं की दुर्णागिरी नावाच्या औषधीवर, पर्वतावरच्या औषधी आणा, मी लक्ष्मणाला उठवील. हे जे शब्द मी बोललो ते व्यर्थ झाले, इतस्तता झालेले दिसत आहेत. कारण का एवढा प्रयत्न केला पण तो व्यर्थ निष्फळ झाला, असं त्या ठिकाणी सुषेण वैद्यराज बोलत आहे.
ऐसे बोल बोलून पाठविला वायुनंदन, महाविघ्ने जिनोनी पर्वत तिजाना निला.
अशा प्रकारची मी सूचना मारोतरायला गेली, मारोतराय रातोरात गेले. मारोतरायला किती विघ्न आले, काळनेमी सारखा राक्षस आला तो मारला, गंधर्व मारले, भरताची भेट, भरताला रामायण परत सांगावं लागलं. एवढा प्रयत्न केला, एका रात्रीमध्ये एवढा मोठा डोंगर आणला, एवढ्या औषधी आणल्या, तरी पण लक्ष्मण उठत नाहीये. काय चुकला असेल? अशा प्रकारचा तो वैद्यराज सुषेण त्या ठिकाणी विचार करू लागला.
औषधी संभार सगळा अंगी पिळून या वहिला, घाई रस तिला तो व्रता झाला प्रयत्न.
वरता झाला तो प्रयत्न, जे करायचं ते केलं, त्याच औषधी आणल्या, शिळेवरती रगडल्या, त्या औषधीचा रस लक्ष्मणाच्या ज्या जखमेवर ओतला, पण अद्याप लक्ष्मण काही सावध झालेला नाही. काय चुकला असेल, काय वर्म चुकला असेल, अशा प्रकारे सुषेण वैद्यराज त्या ठिकाणी विचार करू लागले.
तरी वैद कलटिके झाले, शास्त्र व्रत रचिले, शिष्टाचार दूषणाले, काय झाले मज न कळे.